हे गणराय तेरे बिना मैं आदिस्तुताय कहाँ चला मैं, आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. मेरे अधूरे कर दे तू पूरे आज सानी दा पा दा पा.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण कोकणातील गणेशोत्सव याबद्दल एक्सप्लोअर करणार आहोत. म्हणजे कोकणात आलेलो आहे मी. तर मी आता तुम्हाला माझ्या घरातील गणपती दाखवतो. तुम्ही पाठी बघू शकता मंगलमूर्ती निवास. तर चला जाऊया पुढे. तर तुम्ही इथे बघू शकता महाराजांच्या राज्याभिषेकाचा पोस्टर आहे आणि इथे आपलं देवालय आहे. तर चला तर आतमध्ये जाऊया. तर तुम्ही बघू शकता यावर्षी डेकोरेशन आमचं चलचित्र दाखवलेलं आहे डेकोरेशनच्या माध्यमातून. आणि तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आम्ही असं गरुडावरती तुकाराम महाराज दाखवलेले आहेत आणि इथे खाली द्रौपदी वस्त्रहरण दाखवलेलं आहे, इथे बघू शकता. आणि त्याच्याच बाजूला महाराजांचे गडकिल्ल्यावरती दाखवलेलं आहे. आणि तिथून मग परत इकडे कृष्णाच्या पाठी यशोदा पळते त्याला पकडायला असंही दाखवलेलं आहे. आणि ते अजून बघू शकता तुम्ही. आणि जो हा गणपती आहे आणि कृष्ण आणि राधा आहे ते इकडेच असतात देवालयामध्ये. फक्त हा गणपती घरात आणतो आम्ही गणपतीच्या दिवशी आणि नंतरला 5 दिवसांनी किंवा 7 दिवसांनी गौरीसोबत विसर्जन केलं जातं. तुम्ही बघू शकता गणपती सुंदर आहे एकदम.
तर आता 2 वाजलेत रात्रीचे आणि आता गणपतीचा तिसरा दिवस आहे. आता आम्ही जाखडी नृत्य किंवा भाला डान्स तुम्ही बोलू शकता, अशीच मजा करून आता घरी जातोय. आणि उद्या परवा तेरवा 3 दिवस राहिलेत अजून गणपती जायला, 3च दिवस राहिलेत ना. हा माझा भाऊ आहे सोबत.
हाय.
होय काय हाय. तर चला उद्या भेटूया, अजून काय मजा करत असेल दाखवेल. तर आज गौरी येणार आहेत. तर आता इथून खाली कुलदेवतेचं मंदिर आहे, तिथून बायका गौरी आणतात. तर आपण तिकडे जाऊया आणि बघूया म्हणजे कसं गौरी आणतात, का कसं सजवतात वगैरे ते बघूया आपण. तर चला. तर आता आपण इथं आलेलो आहे, ते मंदिर आहे, तर ह्याच्या आतमध्ये जाऊया. तर हे पद्मावती मंदिर आहे आणि इथे आता गौरी सजवत आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे गौरीचे इथे मुखवटा लावलाय. तर आता गौरीला दागिने घालतायत आणि मग ह्याच्यानंतरला तिची ओटी भरणार. 2 3 आणि ते एक अजून एक आहे, 4 गौर आहेत.
हे घे, तिला पण लाव आणि हे कर, नारळावर पण टाक.
तर इथे ओटी भरते ताई गौरीची. तर इथून अजून आपल्याला, तर इथून आता आपल्याला गावात जायचं आहे वरती. तर चला पुढे भेटूया.
या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मणी. सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्ना परी अवतरली. लाडाची गौरी पाज माझी बघसली.
तर आता आम्ही विसर्जनासाठी आमचा गणपती बाहेर काढतोय. गावामध्ये असतं ना की लास्ट घरापासूनच स्टार्ट करतात गणपती बाहेर काढायला, तसं आमचं घर लास्टला आहे, तर पहिला आम्ही गणपती बाहेर काढणार. आणि तुम्ही बॅकग्राऊंडला आवाज ऐकूच शकता, बंद झाला भाई बॅकग्राऊंड बोलत आहे. तर चला तर गणपती बाहेर काढूया आपण. मोरया. हा. तर अशा प्रकारे दिंडी काढत खालीपर्यंत गणपती घेऊन जाणार.
पाडीला कसा मजा नसतं.
अरे येड्या, गॅप द्या, गॅप द्या.
तर इथे भजन बोलून नाचतायत आणि तिथे डीजे आहे, त्याच्यावरती नाचतायत. पण डीजे वरती नाचण्यापेक्षा दिंडीमध्येच मजा येते, कारण की डीजे वरती तर आपण मुंबईमध्ये नाचतोच. तर अजून इथून असं खाली आहे, इथं असं खाली तलाव, तलाव नाही का बोलतात, नदी टाईप आहे छोटीशी, तिथे आहे. तिथे का इकडे आहे कुठेतरी असं जाऊन आहे. तर जाऊया पुढे, चला. तर या ब्रिजच्या खाली गणपती विसर्जन करतात पूर्ण गावाचे. अजून गणपती थोडेसे लांब आहेत, आम्ही जरा पुढे चालत आलो. आणि हे लहान पोरं मजा करतात. हा माझा भाव. तर अजून थोडा वेळ लागेल गणपतीला इथपर्यंत यायला, तोपर्यंत बघू.
ते तांबे काढायचे ना गडूच्या आतून.
तर आता एक एक गणपती टेम्पोमधून बाहेर काढतायत. अर्धे गणपती गेले तिथे, बघू शकतो. ते मला इथे सांभाळायला लागलं हिला. इथे बघ. तर आता इथे जायचं आपल्याला. हे बघा मोरया, हा आमचा गणपती. थांब रे, काय रडते तू?
चल या बावरी.
तर आता विसर्जनासाठी आरती स्टार्ट केली. इथं असे पूर्ण स्ट्रेट लाईन मध्ये गणपती आहे, तुम्हाला दाखवतो मी.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
आणि अर्धे गणपती पुढे शी. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. तर आता इथे या ह्याच्या खाली सर्व गणपती विसर्जन करणार. मोरया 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 मोरया, लवकर या, जय. तर गौरी त्या साईडला विसर्जन करतात, तर तिकडे जायचं आपल्याला. कुठे करतात ते माहित नाही आपल्याला, पण चला. तर आता इथं गौरीचं विसर्जन झालं. ही 1 2 3 4, 4 गौरींचं विसर्जन झालंय. तर आता गौरी आणि गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. तर आता गावात जाऊन परत आरती करायची. तर चला पुढे जाऊया. काहीच दिसत नाही मला, तर बंद करतोय व्हिडिओ मी. तर तुम्ही जे पण क्लिप बघितलेले होते ते सर्व विसर्जनाच्या वेळेस होते. आणि आता मी घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालोय. तर नंतरला विसर्जनावरून येताना पूर्ण काळं झालेला, तर काहीच दिसत नव्हतं आणि व्हिडिओही येत नव्हता, म्हणून तिथेच ब्लॉग बंद केला. तर चला इथेच ब्लॉग संपूया. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.